नमस्कार, मी तुळजा चव्हाण. Nisarg Ek ved या माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत. या यूट्यूब चॅनलवरती आपण नेहमीच पर्यावरणातील वेगवेगळ्या घटकांविषयी चर्चा करत असतो. आपल्या पर्यावरणात प्रत्येक गोष्टीला एक वेगळं महत्त्व आहे आणि या महत्त्वपूर्ण गोष्टींपैकी साप हा देखील एक महत्त्वाचा घटक आहे. पण दुर्दैवाने साप या घटकाची माणसाच्या मनात इतकी खोलवर भीती रुजून बसली आहे ना की सापांना मारू नये याविषयी माणसांना समजावणं खूप कठीण होऊन बसलं आहे. सापांविषयी माणसाच्या मनातली ही भीती पूर्वापार चालत आली आहे. आपल्या पूर्वजांच्या काळात दवाखाने, डॉक्टर तितकेसे उपलब्ध नव्हते. सापाच्या विषावर परिणामकारक ठरतील अशी औषधंही उपलब्ध नव्हती. त्या काळात जंगलं घनदाट होती. जंगलातून पुरेशा पायवाटा किंवा रस्ते उपलब्ध नव्हते. तसेच गावांमध्ये दिवाबत्तीची सोय नसल्यामुळे उजेडही कमी असायचा आणि म्हणूनच त्यावेळी सापांच्या हालचाली जास्त होत्या. विषारी सापाचा एखाद्या व्यक्तीला दंश झाल्यास ती व्यक्ती मृत्युमुखी पडत असे आणि म्हणूनच आपल्या पूर्वजांनी दिसेल तो साप मारायला सुरुवात केली. पुढे पिढ्यानपिढ्या ही गोष्ट पसरत जाऊन संपूर्ण भारतभर या गोष्टीचा प्रसार झाला. आजही काही भागात साप विषारी आहे की बिनविषारी याची कोणतीही खात्री करून न घेता सरसकट सगळ्या सापांना मारलं जातं. भारतामध्ये सुमारे दोनशे अठ्ठ्याहत्तर जातीचे साप सापडतात. यापैकी फक्त बहात्तर साप विषारी आहेत. महाराष्ट्रामध्ये बावन्न जातीचे साप सापडतात, पण त्यापैकी फक्त दहा सापच विषारी आहेत. या दहा सापांपैकी देखील मानवाचा फक्त चार विषारी सापांसोबत सामना होतो. बाकीचे सहा साप दुर्मिळ असून त्यातील दोन साप महाराष्ट्राच्या समुद्रकिनारी तर चार साप सह्याद्री पर्वतात सापडतात. महाराष्ट्रामध्ये जे बिनविषारी बेचाळीस जातींचे साप आढळतात त्यातले काही साप विषारी सापांसारखे दिसत असल्यामुळे पुरेशा ज्ञानाअभावी त्यांना उगाचच मारलं जातं. सापांबद्दलची अनुवंशिक भीती, शास्त्रीय अज्ञान व माहितीचा अभाव यामुळे लोक दिसेल तो साप मारून टाकतात. खरं तर सापाला मारण्याची काहीच गरज नसते, कारण साप कधीच मानवाला उगाच चावत नाही किंवा डूख धरत नाही किंवा मागावरही येत नाही, कारण सापांच्या मेंदूचा विकास झालेला नाही, त्यामुळे त्यांच्या स्मरणात काहीच राहत नाही. सापांना आपली प्रतिमासुद्धा कृष्णधवल दिसते. सापांना लांबी व रुंदी कळते, जाडी कळत नाही, कारण सापांची दृष्टी द्विमितीय असते. सापांना सहा फुटापलीकडले अंधुक दिसते, त्यामुळे साप व्यक्ती ओळखू शकत नाही.
यातही आता गावोगावी दवाखाने, हॉस्पिटल झाले आहेत. प्रत्येक गावांमध्ये सर्पमित्र तयार झाले आहेत. त्यामुळे सापांपासून घाबरण्याचे कारण राहिलेले नाही. सापांबद्दलची माहिती आता डॉक्युमेंटरी, पुस्तके, जनजागृती कार्यक्रम, बॅनर्स, पोस्टर्स याद्वारे दिली जाते. त्यामुळे साप तितका भयावह प्राणी राहिलेला नाही. प्रत्येक माणसाने सापांना जाणून घेऊन त्याची शास्त्रीय माहिती वाचली तर साप किती शांत व भित्रा प्राणी आहे हे लक्षात येते. आपण सगळेच शालेय जीवनात कधी ना कधी हे शिकलो आहोत की साप हा शेतकऱ्याचा मित्र असतो, कारण साप शेतात उपद्रव माजवणारे, शेतमालाचे नुकसान करणारे उंदीर खातो. साप आपल्या पर्यावरणातला खरोखरच एक महत्त्वाचा घटक आहे. सापांना वाचवणं खूप गरजेचं आहे. साप वाचले तरच माणूस वाचेल हे मानवाने लक्षात ठेवणं अत्यंत आवश्यक आहे. मानवाने सापांना समजले पाहिजे, त्यांच्याबद्दल विचार केला पाहिजे. इतर वन्य प्राण्यांप्रमाणेच सापांप्रती लोकांनी आपुलकी दाखवली पाहिजे. जर कधी चुकून माकून एखाद्या घरात साप घुसलाच तर घरातली माणसं खूप घाबरतात आणि मग त्या सापावरती वेगवेगळे जीवघेणे हल्ले केले जातात. त्याऐवजी दुर्दैवाने जर एखाद्याच्या घरी साप आढळलाच तर त्याच्यावरती जीवघेण्या गोष्टींचा प्रयोग करण्याऐवजी त्याला घरातून सुरक्षितपणे कसे बाहेर काढता येईल यावर भर दिला गेला पाहिजे. वन विभाग, पोलीस किंवा सर्पमित्रांना कळवले पाहिजे. आजच्या घडीला प्रत्येक गावोगावी तसेच प्रत्येक शहरामध्येही सर्पमित्र तयार झाले आहेत. कुठेही साप आढळल्यास या सर्पमित्रांना तुम्ही संपर्क करू शकता. त्यांचे संपर्क क्रमांक इंटरनेटवरती सहजगत्या उपलब्ध आहे. तुम्ही तुमच्या विभागातील सर्पमित्रांचे संपर्क क्रमांक नोंद करून ठेवू शकता आणि साप आढळल्यास त्यांना बोलवू शकता. हे सर्पमित्र ताबडतोब घटनास्थळी जाऊन सापाला सुरक्षितपणे लोकवस्तीतून बाहेर काढून जंगलात नेऊन सोडतात. यामुळे सापाचाही जीव वाचतो आणि सापामुळे आपल्या जीवालाही धोका निर्माण होत नाही. या व्हिडिओमध्ये मी जे छोटे छोटे व्हिडिओज वापरले आहेत ते सगळे व्हिडिओज अंजनवेल इथले सर्पमित्र नितीश कुर्धुंडकर यांनी शूट केलेले आहेत. नितीश सरांनीही आजपर्यंत अनेक विषारी तसेच बिनविषारी सापांनाही जीवदान दिले आहे. नितीश सर आणि त्यांच्यासारख्या इतर अनेक सर्पमित्रांच्या कामाचं कौतुक करावं तितकं थोडंच आहे.
तर यापुढे माझी तुम्हाला सगळ्यांना अशी कळकळीची विनंती आहे की कुठेही साप आढळल्यास त्याचा जीव घेण्याऐवजी कृपया आपल्या विभागातील सर्पमित्रांना संपर्क करा. त्यामुळे सापालाही सुरक्षितपणे लोकवस्तीतून बाहेर काढता येईल आणि तुमच्या जीवालाही सापापासून धोका होणार नाही. या व्हिडिओमध्ये मी जो विचार मांडला आहे तो तुम्हाला पटला की नाही किंवा याविषयी तुमचं काय मत आहे हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. तुमच्या विभागातील सर्पमित्रांचे संपर्क नंबर जर तुम्हाला माहीत असतील तर कृपया ते कमेंट बॉक्समध्ये टाका, म्हणजे तुमच्या विभागातील इतर रहिवाशांनाही त्याचा फायदा होऊ शकतो. तसेच तुम्ही जर स्वतः सर्पमित्र असाल तर प्लीज तुमच्या कामाची माहिती आणि तुमचे संपर्क नंबर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. हा व्हिडिओ थोडा मोठा झाला आहे आणि तरीही वेळात वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओ बघितलात त्याबद्दल मनापासून धन्यवाद. यापुढे तुम्ही सापांविषयी सहानुभूतीने विचार करून साप वाचवण्यासाठी प्रयत्न नक्की कराल अशी मला खात्री आहे. पर्यावरणाचं रक्षण करण्यासाठी मी सुरू केलेल्या या मोहिमेत सहभागी व्हा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.